कुठे गेला तू?
ನೀರ್ ಉತ್ತರ.
हां हां, इथले इतके असते आपण.
आज आपण गोकाकजवळील Sai Nursery या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी सर्व प्रकारची झाडं आपल्याला पाहायला मिळतील. हिरकल डॅमच्या पुढं जी गोकाक फॉल्स आहे त्याच्या पुढं आपल्याला ही Sai Nursery एक अत्यंत उत्कृष्ट प्रकारची अशी nursery आहे. याच्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारची झाडं इथं मिळून जातील. ही जी काही आंब्याची झाडं वगैरे आहेत त्यांचे कलम वगैरे या ठिकाणी केले जातं. भली मोठी अशी ही nursery या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे झाडं या तुम्हाला पाहायला मिळतील. नारळ, सोनचाफा, त्यानंतर आंब्याचे विविध प्रकारची झाडे या ठिकाणी आहेत. त्यानंतर आपण आतापर्यंत या nurseryमध्ये आपल्याला आपण जे रेग्युलर जांभूळ खातो ते एक रेग्युलर जांभूळ आणि जे पांढरं जांभूळ या nurseryमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पांढरं जांभूळ या ठिकाणी मिळतं. त्यानंतर हे पपईचं वगैरे झाड आहे, आंब्याची झाडं, भली मोठी झाडं या ठिकाणी आहेत.
जर तुम्हाला एखादी घराशेजारी किंवा शेतामध्ये वगैरे बाग वगैरे करायची असेल तर best option Sai nursery Gokak हा ऑप्शन असेल. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला या ठिकाणचे जे ओनर आहेत त्यांचा नंबरसुद्धा शेअर करतो. घरपोच सेवा दिली जाते. सर्व प्रकारची झाडं, त्यानंतर वर्षातून 2 वेळा <clears throat> आंबे लागतात. हे आंब्याची रोपंसुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळतील. 4 ते 5 एकरापेक्षा जास्त जागेमध्ये वसलेली ही nursery आपण पाहतात. नक्कीच या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल. Thank you so much.